आपले सरपंच शिंदे यांचे 500 रुपये.
आत्ताच झालेल्या निकाली कुस्तीमध्ये मोहित मस्के बुऱ्हाणनगर यांनी खरी कुस्ती केलेली आहे.
किरण सरपंच जंजाळ यांचे 500 रुपये.
त्यांचा या ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येत आहे.
साहेबांचे 500 रुपये.
त्यांचा सन्मान विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बाणे आणि
अंबादास, एक माईक चालू झाला का मग दुसरं बंद झाले बोलत.
संदीप कुरंदळे आपण या ठिकाणी सन्मानित करण्यासाठी यायचे.
मुलीसाठी सरपंच मोहन आप्पा पवार यांच्याकडून 500 रुपये.
पैलवान मंडळींनी खाली थांबायचे.
सरपंच डॉक्टर शिंदे यांच्याकडून 500 रुपये. रविदादा शिंदे यांच्याकडून 1000 रुपये. ए मध्ये घ्या कुस्ती पैलवान, मध्ये खेळा.
पैलवान मंडळी खाली व्हा, चौथऱ्याच्या खाली व्हा पैलवान मंडळी. हे पहा, आपण शिस्त नाही पाळली तर आखाडा केव्हाही बंद होईल. कृपया आपण सर्वांनी चौथऱ्याच्या खाली उभे राहा. या ठिकाणी यात्रा कमिटीला सहकार्य करायचे. पैलवान मंडळी आपण
होळकर पैलवान, होळकर पैलवान या इकडे या. गर्दी कमी करा गर्दी.
जा इथून, जा इथून, जा पटकन, जा ना आतमध्ये. आज जा पुढे, जा पुढे जा, इथं नको थांबू, पुढे जा.
पप्पू शेठ पवार पैलवान मंडळी चौथऱ्याच्या खाली घ्यायचे.
पैलवान
या सगळे मंडळी खाली, मारू नका पैलवान कोणती.
अरे जा, रस्ता पॅक होईन तो.
एवढी कुस्ती सोडतो. हे पैलवान बसा खाली, बसा खाली, बसा खाली तुम्ही जरा. हे बसा खाली. ए पप्पू बसव जरा खाली.
शिरूर केसरी आपल्या सर्वांचे महिला पैलवान होळकर यांना या ठिकाणी अण्णापूर यात्रा कमिटीच्या वतीने ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून आभार. चला खाली चला पैलवान, तुम्ही खाली चला.
एक पैलवान इनामगावचा, एक पैलवान 1000 रुपये कुस्ती, माझं 500 रुपये कुस्ती.
अजिबात कुस्ती लागली ना, चला खाली, चला खाली
डॉक्टर शिंदे यांचे 200 रुपये, रविदादा शिंदे यांचे 200 रुपये, मेजर गंगाराम कुर्णा यांचे 200 रुपये, मेजर बबन फौजी यांचे 200 रुपये, कुस्ती दादा पाटील यांचे 200 रुपये, शंकर रासकर ग्रामपंचायत सदस्य यांचे 200 रुपये, नामदेव आप्पा यांचे 100 रुपये. कुस्ती जाग्यावर करायची, कडेला खेळायची नाही.
चला पैलवान मंडळी खाली थांबा.
ए सौरभ,
या ठिकाणी अण्णापूर गावचे भूषण माजी ग्रामपंचायतचे उपसरपंच पैलवान पप्पूशेठ पवार यांच्या वतीने सर्व विजयी पैलवानांना ट्रॉफी देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यांचं खऱ्या अर्थानं अण्णापूर ग्रामस्थांच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत.
आला जोड.
पैलवान म्हणजे खाली बसा कलेचे.
ए बेटा, खाली बस रे.
ए अरे तुम्ही थांबा ना, आपण काय सर मागे सर.
खाली खाली वाकण थोडं हे पोरं.
तुम्ही हे बसा खाली, खाली बसा इथले. तुम्हाला सांगतो मी, एकाची गोष्टी लागणार नाही तुम्ही शिस्तीचं पालन नाही केलं तर. कृपया सहकार्य करा, अन्यथा सगळ्यांच्या कुस्त्या बंद होतील.
पैलवान मंडळी, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, थोडंसं ककड्याच्या बाजूला राहा, नाही तर आखाडा अचानक बंद केला जाईल. नंतर परत माणसा कुस्त्या राहिल्या. शांततेत घ्या, गोंधळून टाकू नका. सोड पैलवान, सोड सोड.
कुस्ती फक्त 2 मिनिटात होईल, जास्त टाइम खेळली जाणार नाही, सोडली जाईल कुस्ती.
सोडा.
शाबास.
पहिलवान सोड म्हणला तरी काय खेळताय काका? सोड म्हणलं रे पैलवान, थोडस जरा बाजूला थांबा ना, कुस्त्या लागणार नाही.